गाईज, गुड इव्हनिंग. कसे काय? आता वाजले आहेत रात्रीचे 9:30. सो आता आम्ही चाललो आहे मूवी बघायला. तर तुम्हाला दाखवू माझ्या टीम, म्हणजे माझ्यासोबत कोण कोण चाललं आहे, आपली गँग. सो भेटू खाली. मूवी आहे दशावतार. सो तुम्हाला पण त्याची एक झलक दाखवू. सो दाखवते तुम्हाला कोण कोण जाणार आहे. बघू शकता.
हाय, ब्लॅक ब्लॅक.
दाखवा सगळे. जीन्स पण सेम आहे, ट्विनिंग आहे आपण.
माझी नाही, माझी डार्क आहे.
हे बघ. सो आम्ही ऑलमोस्ट तिघींनी ब्लॅक ब्लॅक घातलेलं.
आम्ही मूवीसाठी रेडी झालो आहोत.
हां.
बघू नंतर तुम्ही बघालच आम्ही कोणता मूवी बघायला चाललो, तर सस्पेन्स ठेवलेला आहे.
<laughs> सो आता ऑलमोस्ट किती मेंबर आम्ही? टोटल 34 लोक चाललो आहे.
34 आहे.
सो मेंबर्स येत आहेत, 9:20 झालेले आहेत.
बाकीचे येत आहेत अजून. 10चा शो आहे, अजून कोण आलं नाहीये खाली.
तर ह्या गँग इथे बसलेले आहेत. गँग हाय करा.
हाय.
फटाफट रेडी झाले एकदम झाकपाक.
म्हणजे काय, झकास झकास मकास.
एक गँग तिकडे.
हा, एक ते बघा तिथे बसले आहेत.
त्या पण तयार झाल्यात लवकर.
मूवी बघा, हा आहे मूवी.
हे सस्पेन्स ठेवलाय ना, मूवी काय दाखवते.
अजून येतील लोक. आता सपना वगैरे यायची बाकी आहेत. अरे काय जेवलात?
वाटाण्याची भाजी, डाल भात, कोथिंबीरची वडी.
वा, तुम्ही?
मटकीची भाजी, डाळ भात, पाल्याची भाजी.
मा मस्त हो. आम्हाला पण बोलवायचं ना जेवायला.
यायचं नाही जेवायला, टायमिंग सांगायचं, वरती यायचं जेवायला.
अरे बा,
5व्यावर 10व्यावर किती टाइम लागणार आहे?
मी सुद्धा बनवलेलं, जेवलो फटाफट फटाफट आणि आलो.
लवकर लवकर जेवायची सवय नाही. पटापट पटापट. त्याला लाईट पाहिजे कोणतरी बाजूला आणि पाहिजे नाही.
सो प्राची आलेली आहे. प्राची आहे का? मी आता चाललो आहे. बसलेत सगळे. काय करा काका. पुढे बघा, पुढे पण गाडी आहे.
हा, मग झाले, मग कशाला उगाच हे करताय? चल.
मम्मी ते बघू शकता, लागला आहे.
प्यार का.
गेली आपली गाडी. आता बाकीचे लोक पण बघू शकतात.
तीन आहे, तीन.
हाय हाय करा. हाय
ए, ही कुठे राहिली? नेहा कुठे राहिली?
ते हाय करा.
हाय, पोहोचलो आम्ही चित्राला.
हाय कर हाय.
ही बोलली ब्लॅक घालणार आहे आणि ही बघ पिंक घालून आली आहे.
हा,
ग्रुप मध्ये ऑलरेडी
बोर्ड लागला आहे. मला
या आहेत आमच्या काकी. हे बघा, या आजी, दीदी, हा रुद्र हसतोय. आणि हा दक्ष.
याला का फाय
आणि हे 4D वाले पूर्ण. हे घ्या.
BL मध्ये 6 16, 7 ते 16.
पाट त्या साईडला आहे, त्या साईडला आहे. चला. फोरडीवाले, फोरडीवाले आहे का?
4D family. चला चला चला. अजून कोण बाकी आहे?
संपला. आता आम्ही घरी चाललो आहे. वाजले आता रात्रीचे 1 वाजले.
लोक भिजत जाणार आहेत वाटतं.
Bye, good night.
साक्षी दिसत पण नाही. Good night.
मस्त मूवी होता.
मूवी कसा होता?
मस्त.
मस्त.
त्याला घेते तर घे त्या बारक्याला.
फर्स्ट मूवी होता जो मालवणी होता लँग्वेज, म्हणून मला खूप जास्त आवडला.
हा, ये वा, पिक्चर आपलोच असा.
हा.
हो.
काका, बोला काहीतरी मालवणीत.
काय काय मालवणीमध्ये बोला बोलतोय.
काका.
पिक्चर चांगलोच होतो. दिलीप प्रभावळकरांनी जी भूमिका केल्यानी,
प्रचंड चांगलं काम केला.
एक नंबरची भूमिका निभावली त्यांनी.
तुका आवडलो?
मला आवडला.
मराठीत नाही बोलत.
माका आवडलो.
हा, तुमका आवडला?
होय.
भारीच ना.
इकडे बघा कॅमेराकडे.
चलो, आता आम्ही जातोय घरी. आमका पिक्चर आवडलो, तुम्ही पण येऊन बघा.